मनोज जरांगेंनी हिनवलं, परळी आष्टीनी वारं फिरवलं. होय मित्रांनो, मनोज जरांगेंनी हिरव हिनवलं, परळी आणि आष्टीने वारं फिरवलं. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जो जातीवाद निर्माण करण्याचा प्रयत्न केला आणि गेल्या कित्येक दशकापासून जो जातीवाद निर्माण केला, राज ठाकरे हे मंचावरून जाहीर सभेतून बोलले आहेत की महाराष्ट्रामध्ये मराठा विरुद्ध जातीवाद, मराठा विरुद्ध बाकी जातींना उभं करण्याचा प्रयत्न कोणी केला आहे हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. महाराष्ट्राचे जाणते नेते, नाव घेण्याची गरज नाही, हे सगळ्यांना माहिती आहे. मित्रांनो, आपण एक स्टेप बाय स्टेप आता बघू की कशा प्रकारे हे आंदोलन उभं करण्यात आलं. मी परत एकदा सांगतो की मराठा समाजाला आरक्षण मिळायलाच हवं. मराठा समाजामध्ये पण गरीब लोक आहेत ज्यांचे शिक्षण, उच्च शिक्षण घेण्याची फीजमुळे किंवा बाकी गोष्टींमुळे क्षमता नाही, त्या लोकांना आरक्षण नक्कीच मिळायला हवं. मराठा समाजाचा आरक्षणाचा मी समर्थकच आहे. बट ज्या मराठा समाजाच्या खांद्यावर बंदूक ठेवून बाकी गोष्टी ज्या नेत्यांनी केल्या त्या नेत्यांबद्दल आज मी बोलण्याचा प्रयत्न करतो. चार वेळा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, दोन वेळेस महाराष्ट्र देशाचे कृषी मंत्री, डिफेन्स मिनिस्टर, एवढी सगळे पदं तुमच्या घरात असताना, तुमचा पक्ष जसा बनला तसं तुम्ही सत्तेत असताना तुम्ही मराठा समाजाला आरक्षण का दिलं नाही? पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा मराठा समाजाला विचारायचा आहे की जेव्हा जेव्हा राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार साहेब सत्तेमध्ये येतात तेव्हा तेव्हा तुमचे मोर्चे का निघत नाहीत? तिसरा प्रश्न, जेव्हा जेव्हा बी जे पी किंवा अन्य पार्टी शिवसेना पॉवरमध्ये येते तेव्हा तेव्हा ब्राह्मण द्वेष एवढा का वाढतो? चौथा प्रश्न, सगळ्या मागण्या पूर्ण केल्यानंतर एक नवीन मागणीला जन्म देणं आणि मोर्चा आणि आंदोलन सुरू ठेवणं, लोकांना आणि दुसऱ्या जातींना हिनवणं, ह्या गोष्टी का होतात? ह्या चार गोष्टी, या चार प्रश्नांचे उत्तरं आम्हाला म्हणजे बाकी समाजांना मिळणं गरजेचं आहे. मराठा समाजाच्या मित्रांना माझी कळकळीची विनंती आहे की तुम्ही विचार करा, तुमच्या आरक्षणाचा शत्रू दुसरं कोणी नसून तुम्ही ज्याला जाणता नेता मानता तोच व्यक्ती आहे. बाकी समाजांची प्रत्येकाला आरक्षण मिळायला हवं, नाही तर आरक्षण खतम करा असं जे तुमचं म्हणणं आहे त्या गोष्टीचं आम्ही समर्थन करतो. प्रत्येकाचा आरक्षणावर हक्क आहे, प्रत्येकाला शिक्षणाचा अधिकार आहे, बट तुमचं नुकसान नेमकं केलं कोणी याचा तुम्ही विचार करण्याची गरज आहे. एक व्यक्ती, एक समुदाय, एक जात याला टार्गेट करणं हे कुठपर्यंत योग्य आहे याचाही तुम्ही विचार करायला हवा. आता आपण येऊ manoj jarange Patil, so called Maratha नेते जे या आर मोर्चातून, या आरक्षणाच्या मुद्द्यातून समोर आले आहेत, त्यांच्यावर आपण थोडं बोलण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे, सगळ्यात पहिले मोर्चा सुरू झाला आणि जरांगे पाटलांच्या गावामध्ये सगळ्यात पहिले जर मोर्चा तिथून आक्रोश झाला, निर्माण झाला असेल तर पोलिसांनी लाठीचार्ज केला असं जे मरो मनोज जरांगे पाटलांचा जे आरोप होते, तर मला एक विचारायचं, एवढ्या मोठ्या प्रमाणावर गोटे कुठून आले की तिथे गोटेमारी झाली. आता गोटेमारी झाल्यानंतर काही काही व्हिडिओ सोशल मीडियामध्ये आहे, ते व्हिडिओ खरे आहे खोटे आहे या गोष्टीच्या मी आतमध्ये जात नाही. ते व्हिडिओ आल्यानंतर पोलिसांवर आरोप करणं खूप सोपी, कारण की होम मिनिस्टर एक अशा जातीचा व्यक्ती बसला आहे, त्या जातीला टार्गेट करणं तुम्हाला खूप खूप सोयीस्कर झालेलं आहे की त्या व्यक्तीला टार्गेट करायला, कारण की बाकीच्या जातींना टार्गेट करू शकत नाही. आत्तापर्यंत तुम्ही बाकीच्या जातींना टार्गेट केलं नव्हतं, पण आता तुमचे कडवे बोल इथपर्यंत गेले की तुम्ही बाकी जातीच्या लोकांना पण टार्गेट करणं सुरू केलं. दुसरा प्रश्न की आंदोलन कशासाठी आहे? आंदोलन हे मराठा समाजाला आरक्षण घेण्यासाठी आहे. नक्कीच मराठा समाजाला आरक्षण घेणं जरुरी आहे. ज्यावेळेस तुम्ही ठरवलं की मी कोणत्याही प्रकारचा पॉलिटिकल स्टँड घेणार नाही, त्यावेळेस तुम्ही गावोगावी जाऊन का बरं लोकांना म्हटलं की आम्ही यावेळेस पाडणार? जर तुमचा स्टँड हा अपॉलिटिकल आहे की ज्याला मत करायचं त्याला करा, मी यावेळेस कुठल्याही प्रकारच्या मतदानामध्ये सहभागी नाही, तर तुम्ही का बरं कुणाला पाडण्याच्या गोष्टी केल्या? आता तुम्ही कुणाला पाडणार हे तुमचे व्हिडिओ खूप सोशल मीडियामध्ये आहेत की तुम्ही काय म्हटलं, तुम्ही लोकांना कशा प्रकारे हिणवलं की अरे तुम्ही आहेच किती आणि आम्ही किती, तुमच्या पाच पिढ्यांना दाखवून देऊ. manoj jarange साहेब, जेव्हा तुम्ही असं बोलले ना, रात्रीतून परळी आष्टीनी निवडणूक फिरवली हो. तुम्हाला तर खूप मोठे धन्यवाद पंकजाताईंनी द्यायला हवे. पंकजाताई जर जिंकतील तर हे फक्त तुमच्यामुळे, कारण की बाकी जो विखुरलेला समाज होता, ज्यांना आम्ही बहुजन समाज म्हणतो, गोपीनाथ मुंडे साहेबांनी ज्यांच्याशी चांगले सगळ्यांशी चांगले संबंध ठेवण्याचा प्रयत्न केला, पण तुमच्या एका वाक्याने की तुम्ही आहेच किती, तुमच्या पाच पिढ्यांना आम्ही दाखवून देऊ की आम्ही आहो किती आणि तुम्ही आहेच किती आम्ही दाखवून देऊ. अहो, जे तिथे बारा बलुतेदार होते, ज्या बाकी समाजाच्या जाती होत्या, त्यांना पण विचार करावा लागला की बाबा हा व्यक्ती जो स्वतःला अपॉलिटिकल म्हणतो आणि एका मोर्चासाठी समोर चालला आहे, तो व्यक्ती बाकी समाजावरती टीका अशी कशी करू शकतो? म्हणजे महाराष्ट्रामध्ये बाकीच्या लोकांना जगण्याचा अधिकार नाही का? हे तुम्ही ठरवणार का की कोण इथे राहील कोण नाही, कुणाच्या पाच पिढ्याला काय करायचं, कुणाला पाडायचं? अहो तुम्ही करा ना, तुम्ही ओपन सपोर्ट कुणालाही करा, तुम्ही खुल्या समर्थनामध्ये या, पण हे छुपं समर्थन करणं हे तुम्हालाही शोभत नाही, कारण तुम्ही मोठे नेते आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही प्रत्येक गावोगावी जाऊन सभा घेतल्या आणि सांगितलं की आपल्याला पाडायचं, आपल्याला पाडायचं, आणि आतून कुणाला पाडायचं कुणाला पाडायचं ह्या गोष्टी बरोबर सुरू ठेवल्या. सगळ्यांनी समजून घेतलं की तुम्हाला कुणाला पाडायचं आहे, कुणाला निवडून आणायचं आहे, तुम्ही कुणाच्या बोलण्यावरून, त्याला हे म्हणतात ना, कुणाच्या बोलण्यावरून बोलता, कोण तुम्हाला फोन करतं. अहो फडणवीसचं नाव पण तुम्ही जेव्हा तुमच्या कानामध्ये सांगितलं कोणतरी जाणत्या नेत्यांनी की फडणवीसचं नाव घ्या, तेव्हा तुम्ही फडणवीसचं नाव घेतलं. हे सगळ्या लोकांनी व्हिडिओ बघितले आहेत साहेब. ह्या गोष्टी तुम्ही लक्षात घ्या. हा जो जातीवादाचा जहर तुम्ही समाजामध्ये फैलवला आहे ना, हे जहर लोकांच्या मनातून काढणं खूप मुश्किल आहे. हे खूप मुश्किल आहे. लोकांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी बारा बलुतेदारांना सगळ्यांना सोबत घेऊन सर शासन चालवलं. आज एक नेता, फक्त एका जातीचा नेता तीन जिल्ह्यापुरता मर्यादित असताना पूर्ण महाराष्ट्रामध्ये जातीवाद निर्माण करण्याचं काम त्यांनी केलं. नाव घेण्याचं काम नाही, मोठे नेते आहेत आणि महाराष्ट्रासाठी त्यांनी खूप काही केलं आहे, देशासाठी पण खूप काही केलं आहे, त्यांचं श्रेय हे खूप मोठं आहे. पण आपल्याला हे लक्षात घेणं गरजेचं आहे मित्रांनो, मराठा समाजाच्या मित्रांनो, आरक्षण हा संविधानिक मुद्दा आहे, त्याला संविधानाप्रमाणे लढा. कुणाला पाडून कुणाला, अहो तुम्ही एकाला पाडसान आणि दुसऱ्याला निवडून आणसान. जे तुमचे समर्थक आहे, तुमचे समर्थक जोपर्यंत प्रत्येक समाजामध्ये राहणार नाही तोपर्यंत आरक्षणाला विरोध होतच राहील. बाकी समाज जेव्हा समर्थनामध्ये येईल की हो मराठा समाजालाही आरक्षणाची गरज आहे, जसं आम्हाला किंवा तुम्हाला किंवा तुम्हाला आरक्षण आहे तसं मराठा समाजालाही आरक्षणाची गरज आहे. जेव्हा बाकी समाज समर्थनामध्ये उतरेल तेव्हा ही मुवमेंट बनेल आणि तेव्हा आरक्षण मिळणं अजून सोपी जाईल, कारण की पॉलिटिकल पार्टीजवरती प्रेशरवर राहील की शंभर टक्के समाज मराठा आरक्षणासाठी सपोर्टमध्ये उभा आहे. पण असं दुसऱ्या जातींना हिनवून किंवा दुसऱ्या जातींना म्हणून की तुमच्या पाच पिढ्या दाखवून देऊ, अशानी होणार नाही. अशानी विरोधकच जास्त तयार होतील, सपोर्टक आणि समर्थक कमी होतील. तर जरांगे पाटील साहेब, तुम्हाला एक विनंती आहे की महाराष्ट्रामध्ये हे जातीवादीचं जहर पसरवणं कमी करा. आणि हो, तुमचा जो पर्याय आहे ना, तुमची सरकार आहे ना, यावेळेस आता विधानसभा लोकसभेत तर तुम्ही छुपा पाठिंबा कुणाला दिला आहे सगळ्यांना माहीत आहे. यावेळेस विधानसभा येतात तर तुम्ही तुमचे कॅन्डिडेट उभे करा दोनशे अठ्ठ्याऐंशी, आणि तुम्हाला वाटतं ना आम्ही किती आणि तुम्ही किती असं तुम्ही म्हणताच, तर मग तुमचा जर एव-, तुम्हाला जर एवढा सपोर्ट असेल तर तुमच्या दोनशे अठ्ठ्याऐंशीपैकी दोनशे अडीचशे सीटा सहज निवडून येतील हो. अडीचशे सीटा निवडून आल्या की तुम्ही सरकार बनवा, तुम्ही मुख्यमंत्री व्हा आणि तुम्ही आरक्षण मराठा समाजाला द्या, आणि आम्ही तेव्हा पण मराठा समाजाच्या आरक्षणाला सपोर्टच करू. पण तुम्ही हे जे जातीवादीचं जहर पसरवलेलं आहे हे प्लीज कमी करा. दुसरी गोष्ट, जेव्हा तुम्ही असा नारा दिला की आम्ही किती आणि तुम्ही किती, तुमच्या पाच पिढ्या पाहू, तेव्हा जे बाकीचे समाज परळी आष्टीमध्ये होते, समाज एकवटला, बाहेर गावावरून जथ्थेच्या जथ्थे भरून आले फक्त वोटिंग करण्यासाठी, इतिहास तोडला. बाकी महाराष्ट्रामध्ये वोटिंगचं प्रमाण कमी असताना, हीट वेव्ह सत्तेचाळीस डिग्री पंचेचाळीस डिग्री तापमान असताना परळी आणि आष्टीमध्ये चौऱ्याहत्तर आणि एकाहत्तर टक्के मतदान झालं साहेब, चौऱ्याहत्तर आणि एकाहत्तर टक्के. आणि लक्षात घ्या, बीडची निवडणूक, बीडचा लोकधा loksabha खासदार हा फक्त परळी आणि आष्टीमधूनच निघतो. तर पंकजाताई, खरंच तुम्ही खासदार झाल्यानंतर manoj jarange पाटलांना धन्यवाद, नक्की त्यांचे आभार माना, कारण की manoj jarange पाटलांच्या एका वाक्यामुळे तुम्ही आज निवडणूक जिंकतात. धन्यवाद मित्रांनो. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.